बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे, श्री विकास पवार, मुक्काम इन्शी, पोस्ट देसराणे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. पवार साहेबांनी जे लिंबू घेतला आहे तो कागदी लिंबू, याला आपण साई सरबती लिंबू म्हणतात. वर्षभर उत्पादन देणारी जात. 2.5 वर्षाचं रोप 12 किलो ते 15 किलोच्या बॅगमध्ये रोप असते. लावलं की आपल्याला 6 महिन्यात ते 8 महिन्यात त्याला लिंबू चांगलं उत्पादन चालू होते. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, सर्वात मोठी नर्सरी, त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत कागदी लिंबू. कागदी लिंबू जे रोप आहे ह्याची साल पातळ, रस भरपूर आणि वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. लावल्यापासून आपल्याला अगदी 6 महिन्यातच उत्पादन चांगलं चालू होतं आहे, कारण रोप जमिनीत लागले की रोपाची वाढ फार चालू होत्या. आता याची लागवड जर म्हणलं तर 15 बाय 15वरती एकरामध्ये 200 रोपं लावायचे आहेत आणि ज्याचं आयुष्यमान 22 ते 25 वर्ष असणार आहे या लिंबूचं. सरासरी ज्यावेळी आपण 15 बाय 15वरती रोप लावतो आहे त्यावेळी आपल्याला त्यामध्ये आंतरपिकं घेता येतात. बघू शकतो आपण रोप. त्याचबरोबर आंतरपिकाबरोबर आपल्याला या लिंबूतून लावल्यानंतर 6 महिन्यात उत्पादन देणारी जी जात आहे, साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टला चालतो आहे. हे या लिंबूचं वैशिष्ट्य आहे. अगदी वर्षभर उत्पादन देणारी जात. आता जी शेतकरी बंधूंनी लागवड करायला आली ती 15 बाय 15वरती एकरामध्ये आपण जी रोपं लावायची आहेत ही 200 रोपं लावायची आहेत. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जो लिंबू लावतोय आपण तो 15 बाय 15 एकरात 200 रोपं, रोप लावल्यापासून 6 महिन्यात उत्पादन, त्याचबरोबर साल पातळ, रस भरपूर. आता या लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे लिंबू बाजारामध्ये रस भरपूर असल्यामुळे आणि याचं फिनिशिंग चांगलं असल्यामुळे याला वर्षभर मागणी असते. जी बाग आपण सांगोल्यामध्ये दिल्या त्या शेतकरी बंधूंनी जी गमे म्हणून शेतकरी आहेत 38 लाख रुपयाचा लिंबू विकलेला आहे या जातीचा. वैशिष्ट्य म्हणजे ह्या बागेचं आयुष्यमान हे 22 ते 25 वर्षे असणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना हे उत्पादनाचे एक चांगलं पीक आहे.
बघू शकतो आपण. तर आता 15 बाय 15वरती रोपं लावल्यानंतर मध्ये आपल्याला 15 फुटामध्ये आंतरपिकं घेता येतात. सरासरी 6 ते 8 महिने त्याला उत्पादन चालू होते आणि आपल्याला एका झाडापासून सरासरी सुरुवातीला 100-150 फळं चालू होतात. नंतर ही जी फळं वाढत जाऊन अगदी आपल्याला 5व्या वर्षी एका झाडापासून 1200 ते 1500 लिंबू मिळतात आणि 7व्या वर्षी 3,000 ते 3,500 लिंबू एका झाडापासून मिळतात. आता शेतकरी बंधू, जर आपण याचा बाजारात दर बघितला तर सरासरी शेतकऱ्याच्या बांधावरती हा 3.5 ते 4 रुपयाने नग विकला जातो आहे. साल पातळ असल्यामुळे, रस भरपूर असल्यामुळे बाजारात चांगली किंमत. तर पवारसाहेबांनी जे लोडिंग केले, नियोजन केलेलं आहे ते कागदी लिंबू साई सरबती म्हणून या लिंबूला आपल्याला 12 महिने बाजारामध्ये दर असल्यामुळे शेतकरी बंधूंसाठी हे उत्पादनाचं पीक चांगलं आहे. त्याचबरोबर आता हे रोप लावते वेळ खड्ड्यामध्ये साधारण खड्डा आपल्याला पाहिजे 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा. त्यामध्ये शेणखत 1 पाटी, निंबोळी पेंट 100 ग्रॅम, थिमेट 50 ग्रॅम, थिमेट फोरेट म्हणतो ते आपण, ते टाकल्यानंतर रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे आणि रोपाचा नुसता फक्त शेंडा खोडायचा आहे. कारण हे झाड आता बघू शकतो आपण पूर्ण हिरवगार भरगच्च झाड असते. अशा प्रकारे रोपाची थप्पी येत्या. आता साहेबांनी आपल्याकडे लिंबू आणि शेवगा, संकरित शेवगा लावल्यापासून 3-3.5 महिन्यात चालू होतो. ही रोपं घेतलेली आहेत. अशा प्रकारे हे जे लोडिंग चाललेलं आहे, महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन. आता हे रोप आपल्याला पोच 220 रुपयाला बसते, 12 ते 15 किलोच्या बॅगमधील रोप. आणि रोप जमिनीत लागले की जमिनीपासून फुटवा घेते. याचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या झाडाला लावल्यापासून 6 ते 8 महिन्यात उत्पादन चालू होते चांगलं. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतो आपण, अशी खराब रोपं जी वाढतात ती बाजूला काढलेली आहेत. मॅडम, खराब रोप भरायचं नाही आपल्याला, एकही रोप खराब शेतकरी बंधूंना जाता का म्हणे.
नाही नाही, आम्ही देत नाही तसं.
बघू शकतोय सिलेक्टेड रोपं, खराब रोपं कशी बाजूला काढली जातात. जसं आज आम्ही नाव कमवण्यात 42 वर्षे घालवल्यात आणि शेतकऱ्यांच्या विश्वासाला आपली नर्सरी परिपूर्ण उतरलेली आहे. आज आपल्या नर्सरीचा 40 कोटीचा टर्नओव्हर आहे, 250 कामगार आहेत, 2 शिफ्टमध्ये काम चालतंय. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी बघू शकतो आपण.
आमचे व्हिडिओ म्हणजे जिथं आपला विशेष भारी असतो. ही स्वतः बनवलेली रोपं आहेत. याच व्हिडिओमध्ये आपण 1.5 वर्षाचे रोपं बघणार आहोत. बघू शकतो रोपाचं खोड कसं आहे, पूर्ण डेव्हलप झालेलं झाड अशा प्रकारे. त्याचबरोबर आपल्याला खराब रोप असेल तर बाजूला काढा साबळे मॅडम. पूर्ण भरगच्च रोप असते. बंधू, हे जे लोडिंग चाललेलं आहे 15/4/2024ला विकास पवार त्या शेतकरी बंधूंचं लोडिंग चाललेलं आहे. त्याचबरोबर आजच्या गाडीमध्ये देवरे सर म्हणून आहेत, विनायक धर्माजी देवरे, वीरगाव, तालुका बागलान, जिल्हा नाशिक, सटाणा. त्यांचं पण जे लोडिंग चालले होणार आहे केशर आंब्याचं, हा एकाच गाडीतून माल असा पाठवत असतो आपण. महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. शेतकरी बंधूंनी जे आता लिंबू घसाने लागणारी जात म्हटलं तर साई सरबती, वर्षभर उत्पादन, त्याचबरोबर साल पातळ, रस भरपूर. जसं की रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल, हे सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात. खात्रीची रोपं, सल्ला व मार्गदर्शन. हे लिंबू जर म्हटलं तर घसाण लागत असल्यामुळे आणि वर्षभर लिंबू असल्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादनाचं चांगलं साधन आहे. याच व्हिडिओमध्ये आपण 1.5 वर्षाचा लिंबू बघू शकतो. साधारण 1.5 ते 2 फूट उंची असते, 3 किलोची बॅग असते. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळत असल्यामुळे त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. शेतकरी बंधूंनी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर अनुदानला बिल, हे सर्व आपल्याला आणि घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. 6000 व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान हे सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात आणि बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रभरी रोपं शेतकरी बंधूंना घरपोच मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 15/4/2023ला आपलं जे लोडिंग चाललं आहे हे श्री विकास पवार, मुक्काम इंची, पोस्ट देसराणे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हणजे वर्षभर उत्पादन देणारे जात, 2.5 वर्षाचं रोप, तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. व्हिडिओ मोठे असले तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. लागवडीपासून सर्व मार्गदर्शन आणि जो लिंबू आपल्याला मार्केट बाजारामध्ये वर्षभर चालतो, त्याचबरोबर उत्पादन वर्षभर देणारी जात आणि रस भरपूर आणि घसानी लिंबू लागणारी ही जात महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून सर्व माहिती, नियोजन आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानला बिल हे सर्व आपल्याला या चॅनलवरती पाहता येईल. शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. सरळ साध्या सोप्या भाषेत आपले व्हिडिओ असतात. त्याचबरोबर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं. बघू शकता, अशी थप्पी लावली जाते. एका रोपावरती 5 रोपाची थप्पी आहे.